राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघाला प्रथमच कॅबिनेट मंत्रिपद मिळाल्यानं नामदार प्रकाश आबिटकर यांचं मतदारसंघात जल्लोषी स्वागत करण्यात आलं. मुधाळ ते गारगोटी मार्गावर गावागावात बॅनर आणि स्वागत कमानी उभ्या केल्या होत्या. मंत्री आबिटकर यांचं आगमन होताच फटाक्यांच्या आतिषबाजीसह फुलांची उधळण करत भव्य मिरवणूक काढण्यात आली. स्वातंत्र्योत्तर काळापासून राधानगरी विधानसभा मतदारसंघ मंत्रिपदापासून वंचित राहिला होता. या पार्श्वभूमीवर प्रकाश आबिटकर थेट आरोग्यमंत्री झाल्यानं मतदारसंघात उत्साहाला उधाण आलंय. नामदार प्रकाश आबिटकर यांचं मुधाळ ते गारगोटी मार्गावर उत्साहात आणि फटाक्यांच्या आतषबाजीत स्वागत करण्यात आलं. तर अनेक ठिकाणी लाडक्या बहिणींनी त्यांचं औक्षण केलं. मुधाळ तिट्टा, कूर, मडिलगे, कलनाकवाडी, खानापूर इथं त्यांचं जल्लोषी स्वागत करण्यात आलं. तर युवकांनी दुचाकी रॅली काढून मंत्री आबिटकर यांचं स्वागत केलं. गारगोटी बस स्थानक ते हुतात्मा चौक या दरम्यान त्यांची जल्लोषी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी क्रेनच्या सहाय्यानं फुलांची उधळण केली. यानंतर हुतात्मा स्मारकाला मंत्री आबिटकर यांनी पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती.